मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटीस धाडली आहे. kabutar khana हटवण्यासाठी एकीकरण समितीने उद्या आंदोलन केलं होतं. आंदोलनाआधी पोलिसांनी कार्यकर्त्यांना नोटीस धाडलेली आहे. kabutar khana कायमस्वरूपी बंद करण्याची एकीकरण समितीनं मागणी केली आहे. मराठी माणसांनी उद्या दादरमध्ये एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
तर या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला आणि शासनाला ज्या विचारायला येतोय की सहा ऑगस्ट रोजी जैन गुजराती मारवाडी समाजाने पोलिसांवरती जो धक्काबुक्की केली आहे, त्या ठिकाणी सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं आहे, हजारोच्या संख्येने र-, रस्त्यावर उतरून रस्ते अडवले, नागरिकांना वेठीस धरलं, पोलिसांना वेठीस धरलं आणि त्यांच्यापैकी कोणीतरी जैन मुनी, जैन मुनी जे आहेत ते शस्त्र काढण्याची भाषा करतायत, मोर्चा काढण्याची भाषा करतायत, कायदा सुव्यवस्था परिस्थिती बिघडवण्याची भाषा करतायत, कोर्टाचा अवमान करतायत, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. मग यावरती पोलिसांनी काय भूमिका घेतली, काय कारवाई केली, राज्य वाऱ्यावर सोडलंय का, शहरामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे का, हे सगळे प्रश्न आमच्या मनामध्ये आहेत. ते विचारण्यासाठी आम्ही उद्या दादर या ठिकाणी येणार आहोत.